अश्विनी ही सव्वीस वर्षाची मुलगी पुण्यात कामाला होती मंगळवारी सव्वीस फेब्रुवारीला ती सकाळी साडेपाच ते पावणे सहा दरम्यानची बस पकडून तिला फलटणला आपल्या गावी जायचं होतं त्यासाठी अश्विनी पुण्यात स्वारगेट बस डेपोत आली होती त्यावेळी छत्तीस वर्षीय दत्तात्रेय गाडे हा तरुण अश्विनीच्या आजूबाजूला गुटमळत असल्याचे तिला दिसले पण तिला घरी जायची ओढ लागली होती म्हणून तिने त्याच्याकडे नजरअंदाज केला ज्या ठिकाणी बसची वाट बघत अश्विनी बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होती पण बहाना करून जेव्हा अश्विनी अश्विनीसोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेला कारण त्याला वाटलं असेल कदाचित अश्विनी आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे पण खर तर तसे काहीच नव्हते दत्तात्रे यांनी अश्विनीशी गोड गोड बोलून ओळख काढली कुठे जाते आहेस ताई असे त्याने अगदी प्रेमाने अश्विनीला विचारले मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो आहे म्हणून अश्विनीही त्याच्यासोबत बोलू लागली आणि आपल्याला शिवशाहीनं फलटणला जायचंय आहे असे तिने त्या मुलास सांगितले त्यावर दत्तात्रय गाडे हातरून अश्विनीला म्हणाला की अग ताई सातारची शिवशाही बस तिकडे लागली आहे तू इथे का बसली त्यावर अश्विनी त्याला म्हणाली सातारची बस इकडेच लागते मी नेहमीच जात असते मला माहीत आहे म्हणूनच मी इथे बसले अश्विनीला थोडा संशय आला होता पण तोच दत्ता म्हणाला मला इथे काम करून दहा बारा वर्ष झाले आहेत ताई म्हणूनच सांगत होतो माहिती त्यावर फलटणला जाण्याची कोणती बस आधी निघेल अश्विनीने त्याला विचारले त्यावेळी दत्तात्रय गाडीनं तिला सगळ्यात पलीकडची शिवशाही बस दिसते आहे ना ती आधी सुटेल असे सांगितले पहाटेची वेळ असल्याने त्यांच्या आजूबाजूला कोणीही नव्हते मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असे पुन्हा दत्तात्रय गाडेने म्हटले त्यामुळे अश्विनी तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली तिच्या पाठोपाठ लगेचच दत्तात्रेय गाडे देखील गेला अश्विनी जेव्हा बसजवळ पोहोचली बसला कुठे जायचं आहे ते नावही तिला वेगळंच दिसलं होतं त्यावर दत्तात्रय ला म्हणाली की ते नाव काही वेळातच बदलणार आहे आता मात्र अश्विनी इकडे तिकडे बघू लागली तिथे खूप जास्त अंधार होता त्यामुळे बसमध्ये चढावं की नाही हा प्रश्नच तिला पडला होता तोच दत्तात्रय तिला म्हणाला रात्रीची बस आहे ताई सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमध्ये दिवे बंद आहेत तू वर चढून मोबाईलच्या टॉर्चने चक्कर कर त्यानंतर तिला थोडा विचार करायला हवा होता परंतु हा व्यक्ती आपल्याला ताई म्हणून इतकी मदत करतोय यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजाडात बघू लागली तिला बसमध्ये कोणीच दिसत नव्हतं बघून ती मागे वळाली तोच बसचा दरवाजा बंद झाला दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्यानं बसचा दरवाजा बंद केला होता अश्विनी खूप घाबरली होती तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता तोच दत्तात्रय तिला धमकावलं की आवाज करशील तर तुला जीवनाशी इथेच मारून टाकेल त्याच्या धमकीला अश्विनी खूप घाबरली आणि दत्तात्रयनं तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला एकदा नाही तर दोन वेळा यानं अश्विनीवर बलात्कार केला अश्विनी मात्र फार मोठ्या धक् धक्क्यात होती आपल्यासोबत असं काय घडत आहे हे देखील तिला समजेला स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्यानं दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडला नाही अश्विनीवरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकन बसमधून उतरून तिथून निघून गेला त्यानंतर काहीच वेळात अश्विनीही बसमधून खाली उतरली चेहऱ्यावर खूप जास्त निराशा अंगात अजिबातही प्राण नाही अशी वाटणारी अश्विनी असहाय्यपणे तिथून चालली होती स्वारगेट पोलीस स्थानकापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एस डेपो त्या सव्वीस वर्षाच्या मुलीवर दोन वेळा बलात्कार होतो आणि कुणाला पत्ताही लागत नाही याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं अश्विनी घाबरलेली होती धक्क्यात होती ती घाईनंच दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली आपल्यासोबत जे वाईट घडलंय आपण आरडाओरडा करायला हवा होता कुणाला सांगायला हवे होते कुणाची तरी मदत मागायला हवी होती हे सुद्धा तिला त्या क्षणामध्ये सुचले नाही पण बस थोडी दूर गेल्यावर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला मित्रानं अश्विनीला धीर दिला तू हे सगळं तिथेच पोलिसांना सांगून त्या माणसाविरुद्ध तक्रार दे घाबरू नकोस आम्ही आहोत सोबत त्यानं तिला समजावलं मित्राने अश्विनीला समजावून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यात आली आणि तिथेच तिने पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला अश्विनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेचच स्वारगेट एस टी डेपोचे सी सी टी व्ही फुटेज बघितले यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणारा आहे पत्राच्या शेडचं त्याचं घर आहे त्याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा देखील आहे तीन एकर जमीन सुद्धा आहे पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकनच श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला आणि स्त्रियांचे दागिने चोरून लागला अश्विनीवर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलींवर महिलांवर त्याने अतिप्रसंग केले आहेत बस डेपो मध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो गेल्या कित्येक वर्षापासून तो हेच करतो स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्याचं सोनं चोरून स्वतःची भूक तो भागवत राहिला त्याच्यावर अनेक गुन्हे अधिक दाखल आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली या घटनेनंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी आठ पथके पोलिसांनी तयार केली परंतु अजूनही दत्तात्रेय गाडे याला अटक करण्यास पोलिसांना यश मिळालं नाही अश्विनीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा सराईज गुन्हेगार आहे त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली होती तो सध्या जामिनावर बाहेर असल्याची माहिती समोर आली आहे त्याच्यावर शिकरापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद आहे स्वारगेट बस स्थानक शहरातील सुरक्षित बस स्थानक समजलं जातं आणि चोवीस तास येथून बसेस जात असतात हा आरोपी कितीही रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला इतक्या गाड्या उभ्या असताना आजूबाजूला इतकी माणसे असताना ही घटना कुणालाच कशी कळाली नाही हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडला आहे राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं माहेर घर असलेल्या पुण्यातूनही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे स्वारगेट एस टी आग्रहात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचं दिसून आलं आहे त्यामुळे स्वारगेटमधील तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आले आहे अतिशय लाजीरवाणी अशी घटना पुण्यात घडली आहे आपल्या मुली शिवशाहीसारख्या चांगल्या बसने पाठवण्याची ही आता पालकांना भीती वाटते इतक्या गर्दीत जर असे होऊ शकत असेल तर मुली सुरक्षित कशा खरं तर या मुलीने त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायलाच पाहिजे नव्हता आपण जर नेहमीच बसणे जा करतो तर पुरुषांवर विश्वास ठेवणे अजिबात बरोबर नाही कारण या कलियुगात खूप जास्त राक्षस आहेत आणि शक्यतो असे दूरचे प्रवास रात्रीचा प्रवास मुलींनी खरंच करणं टाळावा कारण कधी कर काय होऊ शकतं हे अजिबात सांगता येत नाही आज तिच्यासोबत झालं उद्या जाऊन कोणासोबतही असंच होऊ शकतं जेव्हा असे काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं काय केलं पाहिजे हे खरंच सुचत नसतं जसं अश्विनीला समजलं नाही कारण ज्याच्यावर भीती त्यालाच समजतं म्हणून खरंच खूप सावध राहा त्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा व्हायलाच हवी म्हणजे असे प्रकार परत घट गड़, घडणार नाही त्या व्यक्तीला फाशी व्हायला हवी असं जास्तीत जास्त खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला या घटनेतून काय वाटतं हे देखील खाली कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की नोंदवा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका